नाशिकरोड इथल्या जलरोड भागातील कलानगरमधील भक्ती अपार्टमेंट या बिल्डिंगमध्ये शॉर्ट सर्किट होऊन आग लागली स्थानिक नागरिकांच्या प्रसंगावधानानं त्वरित अग्निशामक दलाला पोलीस यंत्रणेला आणि विद्युत मंडळाला कळवण्यात आल्यामुळे संभाव्य हानी टाळल्या गेली अग्निशामक दलानं त्वरित दखल घेऊन शीघ्र कृतीनं आग आटोक्यात आली त्यामुळे सुदैवानं कसलीही हानी झाली नाही याप्रसंगी नाशिक महानगरपालिका अग्निशामक दलाचे नाशिक रोड केंद्रप्रमुख राजू सोनवणे वाहन चालक फकीर भालेराव रमेश दाते अभिषेक शिंदे यश व्यवहारे सुरेश हिरे सुखदान कुमार यांनी आपलं कर्तव्य चोख बजावलं यावेळी दक्ष नागरिक यतीन मुजुमदार शिवाजी थोरात अमरतल्लम राघव ताजने गुरु ताजने संजय मोरे नंदू डॉक्टर सारंग दराडे विनोद जठवानी डॉक्टर सुनीता टावरी रामदास हिरे मनोज फकीरराव मनोज भालेराव कोल्हे सर, कोल्हेसर विलास पेकळे आदी नागरिकांनी यथायोग्य सहकार्य केलं कलानगर इथल्या रहिवासी सामाजिक कार्यकर्ते मित्रमेळा संस्थापक कन्नू ताजने यांनी अग्निशामक दल विद्युत मंडळ आणि नाशिक रोड पोलीस स्टेशनचे कार्य तत्परतेबद्दल भक्ती अपार्टमेंटमध्ये शॉर्ट अचानक शॉर्ट सर्किट झाल्याने आग लागली परंतु नागरिकांच्या सावधानतेने आणि लगेचच फायर ब्रिगेडला आपल्या नाशिक महानगरपालिकेच्या फायर ब्रिगेड विभागाला फोन केला असता अतिशय कार्यतत्परता दाखवून त्यांनी ती आग नियंत्रणात आणली आणि सुदैवाने कसली हानी झाली नाही मी पुन्हा एकदा नाशिक महापालिका आमचे राजभाबा असतील आमचे सर्व महापालिकेचे कर्मचारी असतील त्यांचे फायर ब्रिगेड त्याचप्रमाणे एम बी आणि आमच्या पोलीस खात्याचे सगळ्यांचे आभार मानतो जय जय महाराष्ट्र आत्ता आमच्या कलानगरमध्ये मध्ये भक्ती अपार्टमेंट मध्ये अचानक शॉर्ट सर्किट मुळे आग लागली आणि सर्वांच्या कार्यतत्परतेमुळे पुढे होणारा अनर्थ खूप मोठा अनर्थ टळलेला आहे त्यामध्ये अनुभव ताजणे बीचे सर्व कर्मचारी पदाधिकारी आणि ताबडतोब फायर ब्रिगेड वाले आल्याने हा खूप मोठा अनर्थ या ठिकाणी टळलेला आहे सगळे लोकांना या निमित्ताने एक सावधानतेचा सा इशारा मिळालेला आहे आणि निश्चितच यावरती कलानगर वासी विचार करतील आणि काम करतील अशी आशा करूया आभार व्यक्त केले मुख्य संचालक रवींद्र जाधव लोकराज्य न्यूज नाशिक रोड